नमस्कार, आजच्या आता सविता's व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आता मी चालले आहे हळदी कुंकूला. आमचा नवलाई कोतवाल महिला मंडळाचा हळदी कुंकू आहे. दोन तीन दिवस अगोदर मी वाण घ्यायला गेली होती उल्हासनगरला. तर आता आज आमचा हळदी कुंकू आहे. बघूया आता महिला कोण उखाणे घेत आहेत का किंवा कोण डान्स करणार की खेळणार, ॲक्टिव्हिटीज आहेत. आजच्या आज आम्ही सगळ्या बाहेर काढणार आहोत सगळ्या महिलांचं. बघूया आता कोण किती महिला सपोर्ट करतात आजच्या ब्लॉगला किंवा आजच्या व्हिडिओमध्ये, तर पाहूया. आणि खरंच मजा येणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये, कारण की महिलां महिलांच्या मनात असतं उखाणे घ्यायचं पण असतं किंवा गाणं बोलायचं पण असतं किंवा डान्स करायचं पण असतं, पण तोंडावरती काय असतं, नाही बाबा मी करणार नाही, पण आम्ही आज जबरदस्ती त्यांच्याकडून करून घेणार. आणि खरंच मस्त. आणि हळदी कुंकूला हीच तर मजा असते. सगळ्या महिला आपण एकत्र येतो तेव्हा आपण जे महिलांना विचारतो काय काय कोण कोण करणार, ह्याच्यावरती करतात ना, ते बघायची मजा खूप मस्त, म्हणजे मजा येते. तर स्टार्टिंगपासून एंडपर्यंत आजचा ब्लॉग पूर्ण बघा. Let's go, तुम्ही पण चला माझ्या कुंकूला सुरुवात करूया.
माझ्या भाग्याचं माझ्या सौख्याचं लेण सोन्याचं माझं कुंकू. रोज पूजिते रोज जपिते लाख मोलाचं माझं कुंकू. हा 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 कुंकू. मन माझे ग झाले त्याचे, मोर स्वप्नांचा दारी नाचे, शब्द त्याचे ग अमृताचे, स्पर्श त्याचे चांदण्याचे, त्याच्या श्वासाचे त्याच्या डोळ्यांचे बुज सांग.
जास्त तांदूळ चिपकले होते, नवऱ्याचा प्रेम असतो. बघू दे.
ईश्वर का आशीर्वाद होता है एक चुटकी सिंदूर।
वाह,
हर सुहागन के सर का ताज होता है एक चुटकी सिंदूर।
वाह,
हर औरत का ख्वाब होता है एक चुटकी सिंदूर।
ज्या नवीन नवऱ्या आहेत ना त्यांना पहिला मान दिला जातो हळदी कुंकवाला, माहिती आहे का? आता ज्या वाटतायत ना त्या नवीन नवीन नवऱ्या. मी टायमावाली की लेट झाली मला सांगा. मला बोलले आहेत संजूताई किती लेट लेट झाली.
आता आमचा सगळ्या आमच्या हळदी कुंकूच्या सगळ्या महिला आल्या आहेत बाहेर. आता हळदी कुंकू सुरू झालं आहे. आता पुढे काय आहे, कोण उखाणा घेतंय की कोण डान्स करतंय, कोण गाणं बोलतंय, ते आता बघूया पुढे. मजा येणार आहे ना आजच्या हळदी कुंकूमध्ये?
हा ठीक आहे, मजा येणार आहे, मजा येणार.
तुम्ही पण बोला, तुम्हाला काय येतं? गाणं येतं की उखाणं येतं की काय?
उखाणच घेऊया आपण. सगळ्याजणी उखाणेच घेतील, गाणं वगैरे कोण बोलणार नाही तेवढे.
सगळे. आणि मंगळागौर
मंगळागौर काय माहिती आता, गेल्या वर्षी केलं, ह्या वर्षी करतील तर.
बघूया. मग मग आपण सगळ्या बायकांना उठूया.
बघूया. हम्म.
ए वाण कुणा कुणाला आवडलं सांगा.
आम्हाला
पहिला ब्लॉग बघितला? पहिला ब्लॉग बघितला का? बघितला? कलर कसे आहेत गालीच्याचे? गालीच्याचे कलर कसे आहेत? फ्रेश कलर आहेत ना? वहिनी तुम्ही नाही आलात हा उल्हासनगरला?
हो, मलाही आवडले. मला वेळच नाही, पण खरंच खूप छान आहे, मस्त आवडलं मला.
समोर बघा एक पॅ घ्या पॅकेट बघू.
सगळे कलर पण सेम आणलेत, खूप छान वाटतंय.
पिशवी घ्या ना ती, आणा आणा इकडे.
घेऊन येऊ का?
हा आपण मार्केटिंग करूया आपल्या हळदी कुंकवाच्या वाणाची.
तीनशे दहा, तीनशे दहा.
तीनशे.
गर्व आहे मला मराठी असल्याचा, तर मी मराठीतच बोलणार.
हो,
खूप छान आहे, खूप छान आहे, मस्त.
चार कलर भेटलेत असे.
आणि आंटी बोलल्या तशा ना, पालखीला खाली हातरण्यासाठी खूप छान आहे, मस्त
माझ्या अर्चना वहिनीने माझा पूर्ण ब्लॉग बघितलाय, ते पूर्ण बोलतायत आज.
आपल्या घरी रेड कलर, पण बघितलंय, आपल्या घरी असं रेड कलरचं आहे. खूप छान वाटतंय.
म्हणजे यूज होण्यासारखी वस्तू आज आपण घेतलेली आहे.
हो, युजेबल आहे. आपल्या पालखीला सगळ्यांच्या घरोघरी आता मी माझ्या घरी हातरणार आहे.
हो.
मी माझ्या घरी हातरणार आहे. माझ्या घरी.
ए आता काय प्लॅनिंग आहे हळदी कुंकवाचं?
आता बघू.
अर्चना वहिनी तुम्हाला उठवायचं सगळ्या महिलांना.
हा, ते तर बघू, आता तर आवाज काढलाय.
माईकडून स्पीकर आणलाय.
स्पीकर हिला आणायला सांगितलं, बिचारी आल्याला परत परत गेली.
हो
आता बघू. राहते, फक्त चावी मम्मीकडे होती. पण छान वाटेल आता, मजा येईल.
अच्छा, गाणी आणलात मंगळागौरची?
हो हो, मंगळागौरची गाणी आली आहेत, रील्स बनवणार आहे आपण नवीन नवीन.
अच्छा,
अजून थोडं बघू काहीतरी, अजून डिसाईड काहीतरी असतं एक साइड.
जास्त ऍक्टिव्ह तर मला तुम्हीच दिसताय.
अरे वर्षातून एकदा नाचायला भेटेल, का नाही सोडायचं?
हो,
भेटलं म्हणून मी आज खास आवर्जून आले आवर्जून आले.
मग आता आपण धमाल करायची, मंगळागौर फुगड्या वगैरे सगळं करायचं.
हो, मजा करूया.
ओके, बॉक्स भरलाय पूर्ण समोसाने. म्हणजे सुवर्णाताई खोबरा काढतायत.
नवीन कोंबडीची स्टाईल आहे ती खोबरा काढायची.
हो, ए चटणी पण आहे का?
चटणी पण आहे.
चटणी आहे, सुकी की ओली?
सुकी आहे, सुकी आहे, सुकी.
गरम गरम समोसे. टेस्ट केला का कोणी?
चटणी देऊन दिली तिकडे.
हे घर घरचे समोसे आहेत ना?
हा, घरगुती घरगुती समोसे आहेत.
कुणा दिलेला ऑर्डर?
लिलूताईची बाजूवालीची आहे.
त्यांचं नाव काय?
काय नाव सांगणार, मला कसं माहिती असणार? वहिनी दादा.
घरचे समोसे आहेत थोडे ना, आपण बाहेरून ऑर्डर केलेत, घर घरून ऑर्डर केलेत.
घरगुती आहेत, घरगुती.
पटकन बोल. लाडू देतेस ना?
गोड गोड बोला.
आता सुवर्ण तर तुम्ही काय बोललात?
माझा तिल नाही, माझा तिल घे, माझ्याशी भांडू नको काहीतरी.
अजून एक्स्ट्रा घे, अजून एक्स्ट्रा घे, पण भांडू नको.
ए, माझा तिल पाडू नको, माझ्याशी भांडू नको.
अच्छा असं आहे काय? कांदा विना बरंच काय माहिती आहे.
बोला ना मग. डबल बोलू काय?
परत बोला.
माझा तिल पाडू नको, माझ्याशी भांडू नको.
हे सगळ्या नवीन नवरे आहेत. पहिल्या वर्षीचा मान त्यांना सगळ्यांना भेटलाय.
तुम्हाला
हो दे ना मला पण तसंच बोल.
गोड गोड बोला.
हो तू तुला पण. काय माझं सोल राजवीर ये.
या उखाणा.
वाण घेतलं तर आता नाव घ्या.
घेऊ स्टार्ट करू? हा हा एक नंबर आहे, टाक.
स्टार्ट करा. इकडे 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 बघा. करा.
हे चालू झालं.
वाण आवडलं का?
हा खूप भारी आहे, एक नंबर आहे, सॉलिड आहे. हळदी कुंकू शोधता शोधता सापडले मला मोती, सुजित रावांचं नाव घेते मी, त्यांची सौभाग्यवती.
छान, मस्त नीलमने नाव घेतलंय. वाण घेताना नाव घ्यायचं असतं.
अंगणातली तुळस म्हणजे पावित्र्याचे स्थान. उत्तमरावांचं नाव घेते, मला आज आहे सौभाग्याचं मान.
गालीच्याचं वाण आवडलं का? पहिला वाण घ्या. ह्या वर्षीचं वाण आवडलं तुम्हाला वहिनी?
हो आवड काय? हो आवड.
गालीच्या गालीच्या आवडलं का?
हो आवडलं, छान आहे.
आता छान नाव नाव घ्या, उखाणा घ्या छान.
हा. शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, नवनाथरावांचं नाव घेते सर्वांचं मान राखून.
दरवर्षी फिक्स आहे का नाव?
नाही.
वाण देताना उखाणा घ्या आता. सोनल उखाणा घे, घाई करू नकोस. उखाणा घे, उखाणा घे. मी नाही दिला, मी हिला दिला. काय? माझा तुला पोपट. माई घे नाव.
शंकर पार्वती, मुलगा गणपती, श्रीकांतराव माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती.
तुला बस ना, मग नाव घ्या.
हा वाण घेतलं.
आता व- नाव घ्या.
उभी होती अंगणात, नजर गेली आकाशात, नामदेव भरतारांचं नाव घेते भारताच्या नकाशात. हा, टाळ्या वाजवा.
हो, भारी भारी नाव घेतलं. टाळ्या वाजवल्यात. आपल्याला वाण कधी भेटणार? सगळ्या बायका वाण घेतात, ती पळताय, आपण लास्टला जाणार.
आता ह्या सगळ्या गेल्यात ना की आपला नंबर असं गप्प बसले.
हा. आपला नंबर. आणि आपण रील्स कधी बनवायचे, व्हिडिओ कधी बनवायच्या?
काय माहिती, म्हणून बोलत होती हॉल बुक करा, म्हणून बोलत होती मी.
पुढच्या वर्षी हॉल बुक करायचा आपण खरंच.
तुम्ही थांबा मग मी घेते आणि जाते.
तेव्हा अजून आता आवाज येतोय, खूप गोंधळ करतायत बायका.
दाखव सगळ्यांना गोंधळ
दाखवते थांबा. पळायच्या मागे आहेत, घरी जेवण बनवायची घाई आहे त्यांची.
असं झालंय त्यांना. आता ह्या सगळ्या गेल्याशिवाय काय खरं नाही आमचं. तोपर्यंत असं एका कोपऱ्यात.
आम्ही कोपऱ्यात बसलोय.
आजच्या हळदी कुंकूला आमच्या वहिनीला खूप लेट आले. हळदी कुंकू संपलं, सगळ्या महिला गेल्या, शेवटी आल्यात.
Sorry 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 sorry
पहिला वर आणि यांचं पहिलं वर्ष आहे हा.
sorry. पुढच्या वर्षी मी पहिली येणार, पुढच्या वर्षी मी पहिले येणार.
नाही हळदी कुंकू बघू, व्हिडिओ तर असेलच आहे युट्यूबला.
कामवाली नाही आली तरी मी भांडी घासून मी स्वतः येणार, पण पहिली मी येणार पुढच्या वर्षी.
हो, दोन कॉल केले, दोन कॉल केले, उचललं की नाही उचललं त्यांनाच माहिती.
नाही नाही, उचलला मी, उचलला, नेटवर्क नव्हतं. Sorry sorry.
हो, कसं वाटलं आजचा हळदी कुंकू तुम्हाला आमच्या महिला मंडळाचा?
खूप छान, खूप छान वाटलं, खूप मज्जा आली.
आवडला? दरवर्षी यायला यायला पाहिजे.
दरवर्षी दरवर्षी येणार.
अगोदर लवकर आलं असतं अजून मजा केल्या असतात तुम्ही. किती बायका गोंधळ गोंधळ करत होत्या.
नक्की नक्की पुढच्या वर्षी नक्की लवकर येणार. खूप छान.
ओके.
याचं सगळं क्रेडिट सविता ला द्यायचं.
हा, आणि
आमची ही आमची मामी आहे, छोटीशी मामी, पण माझ्या मैत्रिणीपेक्षा पण खूप जवळ आहे. ही मामी अजिबात वाटत नाही माझी मैत्रीण खाली.
ओके, अच्छा, ओ मैत्री जास्त हो, मैत्री आम्ही जास्त आहे.
हा, सगळं क्रेडिट हिला, goes to Savita.
Thank you.
चल घे नाव.
खरंच घेऊ?
म्हणजे काय, घे ना, चल चल.
नक्की?
नक्की घे.
आता आमची पंढरी नाव घेणार आहेत हा.
हा, नको पंढरीचा सगळं माहिती आहे पंढरीताई.
हो, बोला, नाव घ्या, सुंदर नाव घ्या.
सुरुवात केली हळदी कुंकवाला नवलाई मातेच्या नावाने.
हो,
अं, गणेश भरतांचं नाव घेते सुवासिनीच्या साक्षीने.
भारी, मस्त मस्त मस्त. दादा खुश होतील, गणेश दादा आमचे खुश. परत घ्या नाव.
सुरुवात केली हळदी कुंकवाला नवलाई मातेच्या नावाने. सुरुवात केली न हळदी कुंकवाला नवलाई मातेच्या नावाने. गणेश भरतारांचे नाव घेते सुवासिनीच्या साक्षीने.
मस्त मस्त. नाव आवडलं म्हणून वन्स मोर गेले ना.
मी स्वतः तयार केलं मी
हो, आम्ही गुगल वरती बघतो.
घे घे लवकर लवकर घे नाव.
हळदी कुंकवाचा दिवस सौभाग्याची वाण, अनंतरावांचं नाव घेते ठेवून सगळ्यांचं मान.
बापरे, मान घे, मान घेणारे सगळे गेले, पळाले. पुन्हा मान घेतलंस, आता नाव घे मस्त सुंदर.
संसार करता करता करते मी परमार्थ, संसार करता करता करते मी परमार्थ, मनोहररावांचे नाव घेते श्री स्वामी समर्थ.
हो, सगळे स्वामी भक्त आहे आम्ही खरंच. चालू झाले, उखाण्याची प्रॅक्टिस चालू आहे. बोला बोला,
शिंदेची.
सगळ्यांनी शिकवलंय ना उखाणा. राहिले प्रिया, आता बोल प्रिया पटकन.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, किरणरावांचे नाव घेते हळदी कुंकू आज खास.
हसा हसा लवकर सगळ्यांनी. आता सगळ्या महिलांनी नावं घेतले, आता फक्त आता आमच्या मंदाताई राहिलेत लास्टला. चल मंदाताई लवकर पटकन नाव घ्या.
महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, तुकाराम रावांचे नाव घेते हळदी कुंकू आहे आज.
मस्त मस्त. होतात कुठे एवढ्या सगळ्या महिलांनी नावं घेतली, मस्त नाव घेतलात. अजून कोण राहिलंय?
ये ग.
या लवकर पटापट पटापट या.
हो मस्त, खूप छान.
वाणाचा उपयोग कुठे कुठे करणार?
सगळ्यात आधी आपली आई ची पालखी जी येईल होळीला, आपली आई या पालखी घेऊन या होळीला.
आईसाठी हातरू आपण.
आईसाठी हतरू आपण खूप छान आणि हे मस्त. उद्घाटन तर आईपासूनच करू.
आणि वहिनी, प्रियंका, प्रिया तू काय मंदाताई तुम्ही?
मी गावी घेऊन जाणार.
मी गावी घेऊन जाणार आहे.
गावी घेऊन जाणार पालखीसाठी.
अच्छा, आवडला आवडला सगळ्यांना वाण. बघा आमच्या नवलाई कोतवाल महिला मंडळाचं हळदी कुंकू झालं, खूप मस्त मजा आली. रील शूट पण केलं, सगळ्या महिलांनी मस्त एन्जॉय केलं. आता सगळे आपापल्या घरी गेलेत आणि हळदी कुंकू पण संपलं. तर आजचं आमचं हळदी कुंकूचं वाण, हळदी कुंकूचं कार्यक्रम कसं वाटलं तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि खूप मस्त आता सुरुवातीला असा मेकअप होता, आता मेकअप उतरला माझा आणि ते कुंकू वगैरे लागलेलं आहे. Okay, tata bye bye. पण ब्लॉग पूर्ण बघ बघितलंच आहे तुम्ही, पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आज ब्लॉग पाहिलंच आहे तर लाईक करा, शेअर करा. Okay, tata bye bye.
कोण आलंय बघ. शाळेला उशीर होतोय. आज कामवाली बाई पण नाही आली.